Bhingar अर्बन बँकेवर भृंगऋषी पॅनलचे सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी झालेत. Bhingar अर्बन बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीचे रविवारी मतदान झाले. यामध्ये 67% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण 6989 पैकी 4749 जणांनी मतदान केले. या निवडणुकीत विद्यमान चेअरमन अनिलराव झोडगे आणि व्हाईस चेअरमन किसनराव चौधरी यांच्या नेतृत्वाखाली भृंगऋषी पॅनल आणि माजी चेअरमन स्वर्गीय गोपाळराव झोडगे यांच्या पत्नी शारदाताई झोडगे यांच्या नेतृत्वाखाली बेलेश्वर पॅनलचे उमेदवार उभे केले होते. गेल्या 15 दिवसांपासून आरोप प्रत्यारोप करत एकमेकांकडून प्रचार फेऱ्या काढण्यात आल्या होत्या. रविवारी झालेल्या मतदानाची मतमोजणी छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील इंद्रायणी लॉन येथे जिल्हा उपनिबंधक गणेश पुरी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यामध्ये भृंगऋषी पॅनलचे 15पैकी 15 उमेदवार मोठ्या मतांनी विजयी झाले.
भृंगऋषी पॅनलसाठी सर्व जे कार्यकर्ते, सभासदांनी आमच्यासाठी खास मेहनत घेतली, त्यांचं यश, त्यांच्यामुळं आमचं यश आहे. बँकेला जे 3 वर्षात किसन चौधरी, आम्हाला सगळ्या डायरेक्टर लोकांनी जी साथ दिली, काम चांगलं झालं. इथून पुढे आम्ही त्याला काळिमा लावून देणार नाही. ठेवी वाढण्यासाठी प्रयत्न करू. वसुलीसाठी आम्ही स्वतः फिरत असतो आणि बँकेचं कारभार इथून पुढं अजून वाढवू. लोकांचा विश्वास संपादन आहेच आमच्यावर, पण अजून इथून पुढे Bank वाढवण्यासाठी प्रयत्न करू. सर्व सभासदांनी जे आमच्यावर विश्वास टाकला त्यांना त्यांचे आम्ही आभार मानतो. 15चे 15 निवडून दिल्याबद्दल सर्व सभासदांचे आभार.
निकालासाठी जे सर्व भृंगऋषी पॅनलला सर्वांनी जे मतदान केलं सभासदांनी, त्यांचे सर्वांचे आम्ही आभार मानित आहे. इथून पुढे बी त्यांच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊन देणार नाही. जसे आत्तापर्यंत 310 कोटी रुपयाची ठेवी वाढवले, तसेच अजून 500 कोटीपर्यंत नेण्याचा आमचा निर्धार आहे. शाखा वाढवण्यासुद्धा निर्धार आहे. मोबाईल बँकिंग जी काही सुविधा असते ते सर्व देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
15चे 15 उमेदवार भरघोस मताने निवडून आले. मी सर्वांचे पहिले स्वागत करतो आणि जो सभासदांनी जो आमच्या पूर्ण पॅनलवर 15 सीटांवर जो विश्वास टाकला, याला कोणत्याही पद्धतीचा तडा जाऊन नाही देणार. इथून पुढं सर्व बँकेचा कारभार एकदम ह्याच्यापेक्षाही अण्णा असते, किसन मामा असते, आमचे सर्व वरिष्ठ लोक असते, यांच्यामार्फत आम्ही ह्याच्यापेक्षाही चांगला करायचा प्रयत्न करू. वसुली झाली, बाकीचे प्रकरण झाले आणि इथून पुढं आम्ही सगळ्यात पहिले आमचा एक मोठा निर्णय आहे, तो अंतिम टप्प्यात आहे. आम्ही ऑनलाईन बँकिंग एवढ्या आमच्या 6 महिन्यात, 3 महिन्यात परवानगीचं फक्त बाकी, ऑनलाईन पण आमची बँकिंग चालू होऊ राहिलेली. आणि मी सर्वात जे आभार मानतो, हे माझा मित्रपरिवार, म्हणजे ही माझी एक घरातली संघटना आहे, यांच्यामुळं आमच्या सगळ्या 15च्या 15 उमेदवारांचा म्हणजे सर्वात मोठा भाग त्यांचा आहे की त्यांनी आमच्यासाठी पूर्ण रात्रंदिवस एक केला आणि आमच्यासाठी पूर्ण काम केलं. मी यांच्या सर्वांचे मनापासून आभार मानतो व सभासदांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.